शासकीय योजना आणि शासकीय अधिकारी परिचय कार्यक्रम पंचायत समिती सभागृह येथे पार पडला. सरकारी प्रयत्नांना जनसहभागाची साथ हे ब्रीदवाक्य घेऊन अनुलोम मागील 2016पासून अनुगामी लोकराज्य महाअभियान अनुलोमच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्यामध्ये कृषी, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, कामगार कल्याणच्या योजना ह्या जनसामान्यांपर्यंत पोहोचवत आहे. त्या अनुषंगाने पंचायत समिती सभागृह मोहाडी येथे सर्व अनुलोम मित्र आणि सर्व प्रमुख शासकीय अधिकारी यांचे एकमेकांशी ओळख व्हावी यासाठी अनुलोम भाग जनसेवक संजय ढबाले यांच्या नियोजनातून अनुगामी लोकराज्य महाअभियान शासकीय योजना आणि अधिकारी परिचय मेळावा दिनांक 7 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान पार पडला. शासकीय योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविण्यासाठी अनुलोम मित्र हे सातत्याने प्रयत्न करीत असतात आणि शासकीय योजनांची अधिक प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी या उद्देशाने या कार्यक्रमाची आखणी केली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिनेश हरिणखेडे, गटविकास अधिकारी, थोटे मॅडम, नायब तहसीलदार मोहाडी, संजय ढबाले, भाग जनसेवक तुमसर, चिराग सोनकुसरे, आरोग्य अधिकारी, पंचायत समिती मोहाडी, सुनील पटले, उमेद मोहाडी तालुका व्यवस्थापक, रुपाली श्यामकुवर, तालुका इन्चार्ज भोयर, कृषी अधिकारी यांनी अनुलोम मित्रांना शासकीय योजनांबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. याप्रसंगी अनुलोम भाग जनसेवक तुमसर मोहाडी संजय ढबाले यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर संचालन आणि आभार प्रदर्शन हेमंत केवट यांनी केले. याप्रसंगी सर्व अनुलोम मित्र, सर्व विभागाचे शासकीय अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.